नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत खूप अशा सोप्या पद्धतीने मूग आणि मटकीला मोड आणण्याची पद्धत. तुम्हाला जर कंटाळा येत असेल किंवा तुम्हाला जर जमत नसेल तर या व्हिडिओमुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. शिवाय आपण जेव्हा बाहेरून मूग मटकी आणतो ते कोणत्या पाण्यात कशा पाण्यात भिजवलेले असतात आपल्याला माहिती नसतं. आपण घरी मूग आणि मटकीला मोड आणले की आपण स्वच्छ पाण्याने धुवून आणि छान असे मोड आणू शकतो. तुम्ही पण नक्की बनवून बघा. हे बघा किती छान असे मूग आणि मटकीला मोड आलेले. चला तर मग पटकन मी तुम्हाला दाखवते कशा मूग आणि मटकीला मोड आणायचे. एका भांड्यामध्ये आपल्याला स्वच्छ निवडलेले मूग घ्यायचे. आता हे मूग स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. मूग धुतले की मुगामध्ये भरपूर पाणी घालून झाकण ठेवून मूग बाजूला ठेवून द्यायचे. आता मटकी घ्यायची आणि मटकी आपल्याला एक 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि मटकीमध्येही भरपूर पाणी घालायचे आपल्याला आणि झाकण ठेवून दोन्ही धान्य आपल्याला 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवून द्यायचे. हे बघा 7 ते 8 तास झालेत, मस्त असे मूग आणि मटकी आपले भिजलेत. आता मूग आणि मटकी पुन्हा 1-2 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. मूग आणि मटकी स्वच्छ धुवून झाली की एक चाळणी घ्यायची. तुमच्याकडे जर 2 चाळण्या असतील तर तुम्ही 2 चाळण्या घ्या. आता ही चाळण्या दोन चाळण्याऐवजी मी एकच चाळणी घेतली आणि एकाच चाळणीमध्ये आपल्याला अर्धे अर्धे करून धान्य ठेवून घ्यायचे. आता एक जाड कपडा आपल्याला झाकून ठेवायचा आहे त्याच्यावरती आणि कपडा झाकले त्याच्यावर घट्ट असं झाकण बसवायचे आणि आपल्याला 6 ते 7 तासासाठी मटकी बाजूला ठेवून द्यायची. हे बघा 6 ते 7 तास झालेत, तुम्ही पाहू शकता मस्त असे मोड आलेत मूग आणि मटकीला आणि खूप सोपी पद्धत आहे. तुम्ही पण नक्की एकदा तरी बनवून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला खरंच आवडली असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती सुटसुटीत आणि मस्त असे मोड आलेले दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता.